नैनाविरोधात विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न मांडून शेतकऱ्यांचा आवाज पोचवल्याने विचुंबे गावातील ग्रामस्थांकडून आमदार विक्रांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
का आज आपण नऊ महिने ज्या गोष्टीसाठी आपण आज बोलत होतोय, बऱ्याच ठिकाणी मिटिंग केल्या, पण कुठे तरी आपण आज सत्तेत असून सुद्धा आमदार साहेबांनी जो ज्वलंत प्रश्न आपल्यासमोर मांडला आहे त्याच्याबद्दल मी साहेबांना धन्यवाद देतो आणि आमचा प्रश्न लवकर सुटेल हीच अपेक्षा बाळग बाळगतो आणि हे नमस्कार.
पनवेल विभागाचा एक ज्वलंत प्रश्न, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आणि भावना जुडलेला प्रश्न हा नैना प्रकल्पाचा प्रश्न आहे. आपल्या आयुष्याची कमाई, आपल्या सगळ्या जागा, मग त्या वडिलोपार्जितल्या असतील किंवा स्वकष्टाने कमवलेल्या असतील, त्या जर का एखाद्या प्रकल्पाच्या माध्यमातून कोणी घशात घालण्याचा प्रयत्न करणार असेल तर कुठला शेतकरी, कुठलाच ग्रामस्थ हे सहन करू शकत नाही. आणि त्यामुळे प्रकल्प चांगले यायलाच पाहिजेत, विभागाचा विकास व्हायलाच पाहिजे ही प्रत्येकाची भावना असते. पण हे प्रकल्प येताना आमचं काय, आमच्या जमिनींचं काय, आम्हाला या ठिकाणी काही विकासाच्या संधी मिळणार की नाही, ही भावना प्रत्येकाच्या मनात इतके वर्ष होती. आणि सिडकोच्या माध्यमातून ग्रामस्था ग्रामस्थांशी जो सं सुसंवादाचा अभाव आहे, फक्त काही फायदा असेल तर संवाद साधायचा, ही सिडकोची मानसिकता. आणि त्यामुळे आमचा एखादा शेतकरी एखादा प्रश्न विचारायला गेला की त्याला मुजोरीने उत्तर द्यायचं, त्याला कुठंतरी सगळ्या अडचणीच्या प्रक्रियेमध्ये अडकवून टाकायचं, अशा प्रकारची मानसिकता या सगळ्यांची होती. आणि यात नक्की कुठले मार्ग काढले तर हा प्रश्न सुटू शकेल याचा विचार मात्र ना अधिकारी करताना दिसले ना त्या माध्यमातून ज्या रचनेतनं हे विचार व्हायला पाहिजेत ते होताना दिसले. आणि म्हणून ग्रामस्थांशी वारंवार संवाद साधून, शेतकऱ्यांशी संवाद साधून, इथले जे काही व्यावसायिक आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी त्यांच्याबरोबर कुठंतरी जॉईंट व्हेंचरचे प्रोजेक्ट केले आणि नैनाच्या या सगळ्या उदासीन भूमिकेमुळे तो व्यावसायिकही अडकला आणि आमचा शेतकरी बांधवही अडकला. या सगळ्या दुष्टचक्रातनं ह्यांना कुठेतरी बाहेर काढलं पाहिजे, यासाठी वारंवार त्याच्या बैठका करून हा विषय व्यवस्थित त्यातल्या अडचणी समजून घेऊन तो अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपण मांडण्याचा प्रयत्न केला. त्या विषयामध्ये नुसत्या अडचणी मांडण्याचा हा विषय नव्हता, अडचणी तर आहेतच, पण त्याच्यामध्ये मार्ग काय काढला जाऊ शकतो, कुठले त्याच्यामध्ये आपण नियमावली वापरली तर हे प्रश्न सहज सुटतील आणि त्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना जास्तीचा फायदा होईल, हा विषय त्या ठिकाणी मांडला. मला वाटतं सरकारने याच्यामध्ये खूप चांगली भूमिका घेतली आणि आदरणीय देवाभाऊंचं सरकार हे नेहमीच शेतकरी आणि गोरगरीब कष्टकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलेलं सरकार आहे. पण हे मुजोर अधिकारी आहेत ते आलेल्या चांगल्या निर्णयाचं वाटोळं कसं होईल हा प्रयत्न अनेक ठिकाणी त्यांचा होताना दिसतो. त्याच पद्धतीचा एक प्रयत्न या ठिकाणी नैनाच्या माध्यमातून होत होता. म्हणजे प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वे नाही, ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही सर्वे करणार, ह्याच्या जागा त्याच्या दुसऱ्याच्या मध्ये टाकणार आणि मग आयुष्यभरासाठी आमचे बांध एकमेकांमध्ये सरकवून आम्हाला देशोधडीला लावणार, हा प्रयत्न जर का अधिकारी करणार असतील तर ते आम्ही कुणीच सहन करणार नाही. आणि त्यामुळे नैनाच्या अडचणीच्या प्रक्रियेमुळे जर का आमच्या काही शेतकरी बांधवांनी, ग्रामस्थांनी काही बांधकामं केली तर त्याला त्या ठिकाणी तुम्ही नियमित केलं पाहिजे. आत्ता जे आहे ते गृहीत धरून त्यानंतर तुम्ही प्लॅनिंग केलं पाहिजे, जेणेकरून आत्ता असलेले आमचे सगळेजण सुखी राहतील आणि नव्याने येणाऱ्या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आमच्या सगळ्याच बांधवांसाठी चांगल्या संधी तयार होतील. हा विषय त्या ठिकाणी आपण मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्या ठिकाणी युडी मिनिस्टर आपल्या नगरविकास मंत्र्यांनी चांगला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. उद्या या विषयाची एक स्पेशल बैठक सिडको एमडींच्या उपस्थितीमध्ये लावली आहे आणि त्यामध्ये विस्तृत चर्चा या विषयाची आता आम्ही करणार आहोत. त्यामुळे विषय मांडणं, त्याला वाचा फोडणं हे आपण केलेलं आहे. त्या विषयाचा पाठपुरावा घ्यावा लागणार आहे. तो पाठपुरावा घेण्यासाठी त्या ठिकाणी मी कटिबद्ध आहे, ती माझी जबाबदारी आहे. शेवटी हा माझा परिवार आहे, हे ग्रामस्थ, हे शेतकरी बांधव हा माझा परिवार आहे आणि मग ह्यांच्यासाठी कुठंतरी मी उपयोगी पडू शकलो. शेवटी संधी कशासाठी आहे? आमदार म्हणून जी काही संधी मिळाली ती ही यांचे अश्रू पुसण्यासाठी, कुठंतरी दुःख नाहीसं करण्यासाठीची ही संधी आहे. माझा मान सन्मान वाढावा यासाठी ही संधी कधीच नव्हती. या संधीच्या माध्यमातून जर का चार चांगल्या गोष्टी मी करू शकलो, या पनवेल भागाच्या विकासासाठी मी काही करू शकलो, उर्वरित महाराष्ट्रासाठी काही करू शकलो, तर कुठंतरी या संधीचं सोनं होईल ही माझी भावना आहे. या भावनेतनं काम करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे या सगळ्या जबाबदारीतून, प्रत्येकाच्या सहयोगातून, संवाद आणि संपर्कातून जे जे काही चांगलं करता येईल, मग ते नैना असेल किंवा आमच्या खारघरचा दारू मुक्तीचा जो विषय होता तो मांडलेला असेल किंवा पनवेलचा पाणी प्रश्न असेल, प्रत्येक विषयावर पनवेल बस डेपोचा प्र प्रलंबित विषय तो सुद्धा तात्काळ मार्गी लागला पाहिजे, या यासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये विषय मांडला. आणि त्यामुळे या सगळ्या विषयांना येणाऱ्या काळामध्ये वाचा फोडण्यासाठी आणि यातनं उत्तर काढण्यासाठी, मार्ग, अंतिम मार्ग काढण्यासाठी जो काही प्रयत्न करावा लागेल तो शंभर टक्के केल्याशिवाय राहणार. नैनाच्या या सगळ्या जटिल प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी जी काही प्रक्रिया ठेवली गेली की आम्हाला जर का त्या ठिकाणी एखादी बिल्डिंग बांधायची असेल तर एवढ्या प्रकारच्या परवानग्या तुम्ही आणा. म्हणजे नैनाची पहिले तर डीसी रूल डिफाईन नव्हते, त्याच्यामध्ये अडचणी होत्या, परवानगी मागायला गेलं तर त्यात अडचणी. मग अशा सगळ्या परिस्थितीमुळे स्कीम त्यांची तीन तीन वेळा बदलते. अशा वेळेला कंटाळून जर का काही त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बांधकामं केली आणि मग त्याला नियमित करण्याची मागणी आम्ही करतोय. त्या ठिकाणी नैनाच्या माध्यमातून जो काही चावटपणा केला गेला आणि या ठिकाणचे रजिस्ट्रेशन हे थांबवले गेले, त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार थांबवले गेले. आज हजारो नागरिकांनी त्या ठिकाणी घरं घेतलेली आहेत, पण त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम कोण तुम्ही करणार का, हा प्रश्न त्या ठिकाणी मी विचारला आहे आणि त्याच्यावरती पाठपुरावा आपण करतोय.
म्हणजे या ठिकाणी महसूल डिपार्टमेंट वेगळं, सिडकोचं नैना डिपार्टमेंट युडीच्या अंडर ते वेगळं, अशा या त्रिकुटामध्ये अडकलेला हा सगळा विषय आहे. त्यामुळे ह्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून यात काय मार्ग काढता येईल तो आम्ही काढतोय. शेवटी लोकांचं नुकसान होता कामा नये. म्हणजे आम्ही सिडकोच्या मागे लागून एका कन्क्लुजन पर्यंत हा विषय नक्की आणलाय की या सगळ्या आत्ताच्या बांधकामांना आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार नाही. मग कारवाई करणार नाही तर आपण रजिस्ट्रेशनला याला परवानगी दिली पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्यात सकारात्मक निर्णय आपण सगळे मिळून करून घेऊ.
विक्रांत दादा.